बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. या दरम्यान महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी विशेष तपास पथक SITची स्थापना केली आहे. या विशेष तपास पथकात कोणाचा समावेश आहे, कोण कोण पोलीस अधिकारी आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहताय Mumbai Tak. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा सध्या तपास CID कडून करण्यात येत आहे. आतापर्यंत 150हून अधिक जणांची या प्रकरणात सखोल चौकशी करण्यात आली आहे. या प्रकरणात 2 कोटींची खंडणी आणि हत्या या दोन्हींच्या संबंधाचा अनुषंगानं तपास केला जात आहे अशी देखील माहिती आता समोर येत आहे. दरम्यान या प्रकरणात CIDने आणखी 3 लोकांना चौकशीसाठी समन्स बजावलं आहे, पण हे 3 जण कोण याबद्दलची माहिती अद्याप उघड झालेली नाही. या हत्या प्रकरणातील काही आरोपी अद्यापही फरार आहेत. मुख्य आरोपी सुदर्शन घुले अद्याप फरार आहे, त्याचा देखील CID कसून शोध घेत आहे. तसेच या प्रकरणात आरोप होत असलेला WalmikKarad हा पुणे येथे पोलिसांच्या शरण आला आहे. त्याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बीडच्या केज न्यायालयानं 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. SIT मध्ये नेमका कोणाचा समावेश आहे? या विशेष तपास पथकाचे नेतृत्व IPS Basavaraj तेली यांच्याकडे आहेत. बसवराज तेली हे पुणे उपमहानिरीक्षक आर्थिक गुन्हे शाखेचे प्रमुख आहेत. CID Pune येथे त्यांचं ऑफिस आहे. तर तेली यांच्या नेतृत्वाखाली या विशेष तपास पथकात पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजयसिंग जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने आणि पोलीस उपनिरीक्षक आनंद शंकर शिंदे यांच्यासह पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार मनोज वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत काळकुटे आणि पोलीस नाईक बाळासाहेब अहंकारे आणि पोलीस शिपाई संतोष गीते यांचा समावेश आहे. आता या SITच्या तपासातून नेमकं समोर काय येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील प्रत्येक अपडेट्स असो किंवा WalmikKarad खंडणी प्रकरणात काय घडतं, ते ही चौकशी कुठपर्यंत आली, या समोर जे काही नवीन ट्विस्ट निर्माण होतात ते तुम्ही सर्व मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. पाहत रहा, वाचत रहा Mumbai Tak.